मुंबईतल्या घाटकोपर इथे घडलेल्या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर आता pune महापालिकेला सुद्धा खडबडून जाग आलेली आहे. pune महापालिकेनं सुद्धा अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. स्वतः आयुक्त आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा पुणेमध्ये आढावा घेतलेला आहे. सगळ्यात जास्त अनधिकृत होर्डिंग्ज जे आहे ते पुण्यातल्या हडपसर भागामध्ये असल्याचं आढळून आलेलं आहे आणि त्यानुसार कारवाई करण्याचा आणि अनधिकृत जिथे असेल तिथे अक्षरशः गुन्हा दाखल करण्याचे आदेश pune महापालिकेच्या आयुक्तांनी दिलेले आहेत. आतापर्यंत साधारण pune शहराचा जर आढावा घेतला तर दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतके जे होर्डिंग्ज आहेत तेच केवळ अधिकृत आहेत आणि पंच्याऐंशी होर्डिंग्ज हे अनधिकृत असल्याचं समोर आलेलं आहे. आज पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत ते तातडीनं उतरवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि त्याच्या कारवाईला सुद्धा सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचा pune शहरातला खंडोजी बाबा जो चौक आहे त्या ठिकाणी अनधिकृत काही होर्डिंग्ज होते, ते होर्डिंग्ज काढायचं काम या ठिकाणी आज सुरू झालेलं आहे.
हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जेवढे अधिकृत होर्डिंग आहेत आपण त्या सर्वांना पुन्हा एकदा स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट मागवलेले आहेत. पुढच्या सात दिवसामध्ये आपण त्यांच्याकडनं रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट आपण घेतोय, जेणेकरून होर्डिंग्स जी जी स्ट्रेंथ आहे त्यावरून आपल्याला तिथं लक्षात येईल. त्यानंतर आपण हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग बावीस, तेवीस, सव्वीस आणि काही समाविष्ट गावं आहेत आठ, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या टीम्स केलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये किती अधिकृत आणि किती अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये सर्वेक्षण करून जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपण पुढच्या सात दिवसामध्ये कारवाई प्रस्तावित करत आहोत. नाही, पावसाळ्याच्या निमित्तानंच आपण काय केलेलं आहे, काल माननीय आयुक्त साहेबांनी जी बैठक घेतली त्या बैठकीतील सूचनेनुसार आम्ही सर्व टीम्सला अलर्ट केलेलं आहे आणि ज्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीच्या आधारात ज्याच्या सहाय्याने ते होर्डिंग्ज उभं राहिले जाते त्याच्याकडनं आपण रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट पुढच्या आठ दिवसामध्ये आपण घेतोय. माझ्याकडं आकाशी विभागामध्ये एक आकाशी निरीक्षक आहेत आणि काही कर्मचारी आहेत आणि काही कंत्राटी कर्मचारी आहेत.
पुण्यामध्ये सुद्धा काही वर्षांपूर्वी जुना बाजार परिसर म्हणजे मंगळवार पेठ हा जो परिसर आहे या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग पडून अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि त्या पाठोपाठ पुण्यातल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची एक दुर्घटना घडली होती. खरं तर अशा या दुर्घटना घडल्यानंतर या अनधिकृत होर्डिंग्सबाबतचं स्ट्रक्चरल ऑडिट किंवा त्याबाबतची कारवाई सगळी सुरू होते, पण काही दिवसानंतर पुन्हा हे प्रकरण शांत होतं आणि सगळं बंद होतं आणि पुन्हा अशा काही घटना घडतात ज्यामध्ये निष्पाप नागरिकांचा जीव खऱ्या अर्थानं जात असतो. आणि त्यामुळेच अशा पद्धतीनं या घटना घडूच नये यासाठी महापालिकेला काही करता येईल का आणि तशी कारवाई महापालिकेनं करावी असा संतप्त सवाल पुणेकर विचारतायत.